बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द स काकडे लिखित कादंबरी घातकी, भाग पाचवा. मुडद्या, राजाराम ह्या फार्म हाऊसमध्ये नाही तर लगेच तुझा खेळ चालू झाला. मला वाटलं सुधारला असशील तू. मी सुधारलोच हाय. ती पोर पंची ह्या घरात आसऱ्याला आली होती, तिला मी तर आणली नव्हती. पर तिची तू आबरू उघडी करून तिला तू लुटायला लागला होतास. मग मी काय करायला पाहिजे होतं? तिची पूजा करायला पाहिजे होती. सांग, शरम वाटत नाही तुला? तुला शरम वाटत नाही तर मला काय शरम वाटणार? म्हणजे एवढ्या मोठ्या वयाच्या लेकाचं लगीन पाळण्यातल्या पोरीशी करून दिलीस तू का? कशासाठी? दुसऱ्या पोरींच्या मागे लागण्यासाठी? तुझी बायको काय पाळण्यातली आहे रे? मग का बापा घरी ठेवलीस तिला आणखी? पर तिचं वय अजून. तर मग मला दुसरी पोर करून दे मोठ्या वयाची. मला नाही राहत एकट्याला, बायकोशिवाय मी नाही जगू शकत. तू जर मला शाली आणून दिली नाहीस तर मी असा जी तरुण पोर बाई हाताशी येईल तिला हात धरल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या आईनं ते ऐकलं आणि ती पुढे झाली. तिनं हात वर केला. तो हात त्याच्या मुस्कुटात पाच बोटं ओढणार तर त्यानं आईचा हात वरच धरला आणि त्याला हिसडा दिला. आईला त्यानं गादीवर पाडलं. तुला मी आता जित्ती ठेवणार नाही. म्हणजे तू बघ आता. तो माणसाच्या अंगावर तुटून पडल्या लांडग्यासारखा भयान पाहत होता. त्याची आई पलंगावर पालती पडली होती. त्यानं तिला उत्तानी केली आणि बाजूला असलेली मऊ कापसाची उशी त्यानं तिच्या तोंडावर टाकली. आपला डावा हात त्यानं तसाच तिच्या उशीवर दाबून धरला. तिच्या नाकातोंडावर दाब पडला. तिला श्वास घेता येईना. नाकातोंडाचा गुदमरा त्यानं वाढवला. तसं त्यानं मग तिच्या दोन्ही हाताची मनगटं एका हातानं पकडली. त्याच्यात सैतान संचारला होता. तिनं लाता झाडल्या, पण त्या पलंगावरच्या गादीवर आपटत होत्या. तिला काही लागत नव्हतं. पलंगाच्या काटावर जरी पायाचे फटके बसले असते तर पाय फुटून रक्तबंबाळ झाले असते, पण तसं काही होत नव्हतं.
त्याची आई तशी काही म्हातारी नव्हती. एका पोरावर ती रांडाव झालती. त्याचं वय चोवीस तर ती चाळीस वर्षाची दणदणीत बाई. हातात पैसा अडका होता, घरात चांगलं खाणं पिणं होतं. सत्ता गाजवण्याचा स्वभाव असल्यानं ती लगेच अशी मरणारी नव्हती, ती मारून मरणारी होती. आपल्या तोंडावर उशी ठेवून श्वास कोंडून मारण्याचा सोन्याचा डाव आईच्या लक्षात येताच तिनं आपला हात हिसडण्याचा प्रयत्न केला. पण ते तर त्यानं तिची दोन्ही हातांची मनगट आपल्या उजव्या हाताने घट्ट पकडली होती. तिचं पाय तेवढं मोकळं होतं. तिचं नाक, तोंड, डोळं उशीनं दाबल्यानं तिला तो दिसत नव्हता. पण तिनं अंदाज घेतला आणि आपले मोकळे पाय जोर लावून डोक्याकडे घेतले. त्या पायांचा फटका तिनं तिच्या तोंडाकडे वाकल्या सोन्याच्या थोबाडावर दिला. तसा सोन्याचा उशीवरचा डावा हात आणि तिची दोन्ही मनगटं पकडला उजवा हात मोकळा झाला. त्याबरोबर ती पण उसळी घेऊन पलंगावर उठून बसली. तिचे केस सुटले होते. कपाळाचे कुंकू पुसलं असल्याने ती कपाळाला पंढरीच्या विठोबाच्या काळा बुक्का लावित होती. तो काळा बुक्का कपाळभर झाला होता. तिच्या डोक्याचा पदर विस्कटून खांद्यावर आला होता. तिनं कसाबसा श्वास घेऊन पलंगाच्या बाजूला उभ्या असल्या सोन्याच्या दोन्ही मांड्यात लात घातली. तिला माहीत होतं हा बेभाम झालेला तरुण पोरगा अशी नाजूक जागी लात घातली तरच आपल्या आवाक्यात येणार आहे, नाहीतर तो आपला मुर्दा पाडल्याशिवाय राहत नाही. आई! सोन्या कितीतरी मोठ्यानं ओरडला आणि मांड्यामध्ये हात दाबूनच तो खाली कोसळला. भडव्याला गायरात सोडलेल्या अंडील खोंडाची मस्ती आली या. प्रत्येक तरुण पोरीचा वास घ्यायला लागलाय हा. आपल्याच रक्ताचा पोरगा. आपण ह्या एका पोरावर रांडाव पण काढायला निघालो या. नवऱ्याचं नाव राखण्यासाठी आपण दुसरा नवरा केला नाही. पोटचा हा एवढा पोर वाढवून आपण मोठा केलाय तर हा आपला जीव घ्यायला निघालाय. ह्याला आईची ओळख नाही. काय सांगावं, हा उद्या आपल्या खाटेवर बी येईल. आई बहीण न ओळखणाऱ्या जनावराची अवलाद हे मुर्दा बसवायला पाहिजे ह्याचा. जनावराचा हा गुण ह्याच्यात आला तरी कसा? आपल्यात तर काही खोट नव्हती. आपला नवरा तर पंढरीचा वारकरी, एकादशी, महाशिवरात्र, संकष्टी समदे उपास कडक धरणारा. श्रावणात तो महादेवाच्या देवळात महिनाभर हातात विणा घेऊन ओम नम शिवाय ओम नम शिवाय करायचा. आषाढी कार्तिकीला तो गावातल्या विठोबा रखुमाईच्या देवळात गळ्यात टाळाची दोरी अडकवून ते वाजवत बसायचा.
विठोबा रखमाईचा गजर करायचा. कोणत्याही जेवणाच्या पंक्तीला तो श्लोक म्हणायचा. श्लोक संपला की लोक जेवायला बसायचे. तो असा देवदेव करणारा. गावात लोक त्याच्या पाया पडायचे, एवढा तो भाविक. अशा या भाविकाच्या रक्ताचं पोर असा कसा रांगडा निघावा? आता काय म्हणावं? ह्याच्या टायमाला आपल्यावर कोणाची सावली पडली म्हणायची? देवधर्मवाल्या नवऱ्याला तर आपण इमान राहिलो, त्याच्याशिवाय आपण कोणा पाप्याची सावली पडू दिली नाही. लग्नानंतर अवघ्या सहा महिन्यात आपल्याला उलट्या व्हायला लागल्या तर नवऱ्यानं आपलं कौतुक केलं. पंढरीचा विठोबा तुझ्या पोटी जन्माला येईल असं नवरा तोंड भरून म्हणाला. पण विठुरायाचा कोणता घेऊन जन्माला आला यो? तिनं आपल्या पांढऱ्या कपाळालाच हात लावला. मग तो भानावर आला. तिचा सोन्या तंगड्यात हात दाबून तसाच पडला होता. त्याला पाणी पाजून उठून बसवण्याची पण तिची इच्छा नव्हती. असं दळभद्री कार्ट मेलेलं बरं, घास भरली मेल्याची. आपला जीव घ्यायला बघत होता. ती कार्टी ह्याच्या हातनं आपण सोडली म्हणून. हम्म. सोन्याची आई रस्ता तुडवत आपल्या जुन्या घराकडे चालायला लागली. दहा एकराचं रान होतं. पुढं कोपऱ्यावर विहीर होती. तिथं वीज बोर्डाचा सिमेंटचा खांब होता. त्यावर ट्यूबलाईट होती. ट्यूबलाईटच्या प्रकाशात तिला पुढं आपल्या घराकडे जाता येत होतं. खांब ओलांडून ती पुढं गेली तर खांबावरची ट्यूब फुटल्याचा आवाज झाला. समदा काळोखच दाटला. ती सावध झाली. चोर दरोडेखोरानं दबा तर धरला नाही, त्यानंतर ट्यूब फोडली नाही. ती विचार करीत चालायला लागली तर तिच्या देहाचं गाठोडं उचललं गेलं. कोण ते? ती ओरडायला लागली तर तिच्या तोंडात डोक्याची टोपीच कोंबली गेली. तशी ती धड पडली. त्याच्या पाठीत दणकं द्यायला लागली. पण पळवणारा दांडगा, त्याचं जुमानलं नाही. त्यानं तिला विहिरीकडं पळवलं. धाडदिशी विहिरीच्या पाण्यात फेकलं गेलं. विहिरीत फेकण्यापूर्वी तिच्या तोंडात कोंबलेली टोपी काढून घेतली गेली. पुरावा तिच्यासोबत ठेवायचा नव्हताच. विहीर खोल होती, त्यात ती अरुंद तोंडाची. त्या विहिरीला पायऱ्या नव्हत्या. काटावरनं ती न आपटता खाली पाण्यात पडली. हाक ना बोंब. विहिरीचं पाणी उसळलं. विहिरीच्या काठांशी थपडा खाऊन मग ते गपगार झालं. विहिरीच्या खोपदाडातली वटवाघळं तेवढी वरती पळाली. सोन्या सकाळी ऊन येईपर्यंत फार्महाऊस खाली फरशीवरच आडवा होता. त्याला नीट उभंही राहता येणार नव्हतं. त्याच्यावाचून तसं कोणाचं आडातही नव्हतं. त्याची आई त्याला कोणतंच काम सांगत नव्हती. मग इतर लोकांचा सवाल तरी काय होता?
स सोन्या! फार्म हाऊसच्या दगडी फरशीवर उभं राहून त्याच्या नावानं कोणतरी बोंबलत होतं. सोन्या उठना म्हणून तो फार्म हाऊसचं दार उघडता येईना म्हणून तो उघड्या खिडकीतनं आत आला. सोन्या, सोन्या, घात झाला. काय झालं सकाळी हातावर चुना घालायला? हम्म, चुन्यानं नीट दात घास की. अरे मी दावल. कोण दावलं? वाघाचा दावल. तू वाघाचा दावल काय आणि लांडग्याचा दावल काय, मला तुझं देणं घेणं काय? माझ्या हिरीत तुझ्या आईचा मुर्दा पडलाय, पाण्यात दिसतोय त्यो, चल तर तू. काय म्हणतोस? वय बघाय चल तू. वाघाच्या दावलच्या विहिरीत आपली आई? अजीबच हे. ये, तू आणखी कुणाला बातमी दिलीस? रांडाव आई तुझी. तुझा बाप असता तर त्याला पहिली दिली असती, पर तिचा वारीस तर आत्ता तू एकटाच म्हणून सांगाय आलोय. खरंच माझी आई हिरीत पडली? माझ्या आईची शपथ घेऊन सांगू का? तुझी आई चांगली आहे, तिची शपथ घेऊन तू तिचा मुर्दा पाडतोस? जगू दे की तिला, तुझी चार पोरं सांभाळू दे तिला. पर एक सांग, माझ्या आईचा मुर्दा पडला हे तुलाच कसं माहीत? काय म्हणालास? तुझ्या आईचा मुर्दा मी पाडलाय असं तुला म्हणायचंय काय? राम राम राम, सीताराम सीताराम. दावलनं गालावर दोन चार चापट्या मारल्या. माझी आई आता कायमच्या वनवासाला गेली आहे, म्हणून तू म्हण राम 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 राम. सोन्या भकास बोलला. वाघाचा दावल सोन्याकडे बघतच राहिला. ह्याची आई मेली तर ह्यानं रडाय नको. ह्याच्या डोळ्यात दुष्काळातल्या पांढऱ्या ढगागत पाण्याचा एक बी ठिपूस नाही. ह्याचा गळा बी भरून येत नाही. सोन्या, आई मेली तुझी, पहिला बाप गेला. बाप जित्ता पाहिजे होता बघ दावल. का बरं? तो जित्ता असता तर त्यानं लगीन केलं असतं स्वतःच. आईला हा काय म्हणतोय? तुझ्या बापानं त्याचं लगीन केलं असतं म्हणजे? असं आई गेल्यावर माझ्या बापानं दुसरी बायको केली नसती का? माझ्या डोक्यात काय बी येत नाही. अरे माझा बाप मेला तर आईनं दुसरा नवरा केला नाही, पर जर माझी आई पहिली मेली असती तर बाप लगीन केल्या बघा राहिला असता काय? वाघाचा दावल डोकं खाजवायला लागला. वेळ कोणती आली या? हिची आई विहिरीत पडून मेली या आणि ह्याची नको ती बडबड.
दावल, बाई माणूस रांडाव झाली तर लगीन करीत नाही, पर बाप्या बायको मेल्यावर रंडका झाला तर लगीन करतो. खरं ना रे? बाप्या बाईशिवाय राहू शकत नाही, हा मुद्दा पटतोय ना? ते बोलणं ऐकल्यावर वाघाच्या दावलनं आपल्या दोन थोबाडत मारून घेतल्या. काय झालं रे थोबाडत मारून घ्यायला? आहे तुझी मेली, पर तू असं बोलतोस की जणू माझीच आई मेली. तुला काही रडू बिडू नाही? तू असा कसा पार? बाप मेला तवा लई रडलो होतो बघ. आईला आता काय म्हणावं तुला? काय झालंय? अरे तुझा बाप मेला तेव्हा तू लहान होतास. बाप मेलेला तुला आठवत बी नाही. मी सांगतो की तुझा बाप मेल्यावर तुझा रडण्याचा सवालच येतोय कुठे? आई म्हणायची बाप मेला तेव्हा मी तिच्या अंगावर पित होतो, पर बाप मेल्यावर आईचं त्या दुःखानं दूध गेलं, मला दूध प्यायला राहिलं नाही, म्हणून मी म्हणा लई रडत होतो. हा आई बापाच्या मरणाची टिंगल करतोय हे दावलच्या ध्यानात आलं. आईला हे लईच इबलीस, ह्याच्या नादी लागून उपयोग नाही. मी गावात पोलीस ठाण्यात बातमी द्या जातो. ते दोघं बोलत असतानाच फार्म हाऊस पुढं पोलीस पाटील त्याच्या जुन्या डबडा बुलेटचा आवाज करीत आला. पोलीस पाटील लई सरमाड्या होता. असं कुणी अपघातानं मेलं की त्याला पैसे उकळायचे लई सवय. खुनाचा प्रकार होऊन माणूस मेलं तर त्याला लई आनंद व्हायचा. तो खुनाचा मुर्दा त्याच्यावर जणू प्रसन्न व्हायचा. त्यात पाच हजाराची चांदी नक्कीच व्हायची तिची. शिवाय पोलीस ठाण्यातून बी तो बक्षीस घ्यायचा ती वेगळीच. कोण दावल? तुझ्याच घरला गेलो तुम्ही. ते का का म्हणजे तुझी बायको सकाळीच माझ्या वाड्यात म्हणे हिरीत सोन्याची रांडाव आय पडली या, तसा मी तुला बघत इकडं आलोय. पोलीस पाटलाला आपल्या बायकोनं बातमी दिली म्हणजे ती आपल्या आधी विहिरीकडे गेली. तिनं विहिरीतली सोन्याची आई बघितली आणि तशीच ती पोलीस पाटलाच्या वाड्याकडे पळाली जणू. मी हीच बातमी द्याय सोन्याकडे आलो, दावल बोलला. तू पोलीस ठाण्यावर जायचं होतं, सोन्या का का आलास? पोलीस पाटील दावलकडे संशयानं पाहत बोलला. आई सोन्याची मेली आहे हिरीत, पोलीस ठाण्याची नाही. दावल बिचारा भस्कन बोललं. प्रसंगच तसा, ते भूत त्याच्यात संचारलं. दावल्या, तोंड सोडू नकोस, नाहीतर पोलीस जमादारला तुला बंद करायला लावीन. पोलीस पाटील रुबाबी होता. म्या काय केलंय पोलीस ठाण्यात बंद व्हायला?
सोन्याची आई तुझ्या हिरीत पडली आहे. मला म्हणायचं की बाकी कोणत्या हिरीत कशी पडली नाही, तुझ्याच हिरीत कशी पडली ती? पोलीस पाटील, तुमची म्हातारी मला काल बाजारपेठला भेटली ती. मी भाजी घेऊन गेलतो इकायला. बरं मग म्हातारी म्हणली तुमची, काय म्हणली? जीव पार नक्कोसा झालाय गावात, एकदा तुझ्या रानात येईल म्हणतीये, तवा तुमच्या म्हाताऱ्याला जपून, नाहीतर ती माझ्या हिरीत नकोसा झालेला जीव देल बघा. दावल मग हातात जीभ घसरून हसत बोलला. दावलच्या त्या बोलण्यानं सोन्याला तसल्या बी परिस्थितीत हसू आला. पाटलाचा चेहरा वाकडा झाला. हा सोन्या कधी हातात यायचा नाही. आपला बाप हा, पर ह्याला सोडायचा नाही. पैशात चांगलाच कापायचा ह्याला. पोलीस पाटील दावलशी बोलत असताना तो सोन्याकडे नजर देऊन होता. सोन्या आपल्या हाती येणारा नाही हे माहीत असल्यानं पोलीस पाटील त्याला आपल्या डावपेचात कसा गुंतवायचा हे पाहत होता. सोन्याची आई पैसेवाली, आपल्याला ह्यात पैसे काढायला पाहिजे. पोलीस पाटील आणि दावल, तुम्ही बसा इथं पंचनामा करीत, मला माझ्या आईचं काय झालं ते बघायला पाहिजे. सोन्या बोलला आणि लगेच फार्म हाऊस बाहेर पडला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.